हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? व्हॅलेंटाईन डे आला की सगळीकडे प्रेमाचे वारे वाहू लागतात. व्हॅलेंटाईन्स डे म्हणजे प्रेमाचा दिवस. आपण आपल्या आई-वडिलांवर आणि भावंडावर तर प्रेम करतोच, पण आपल्या सर्वात जवळची व्यक्ती म्हणजे आपल्या नवऱ्यावर सुद्धा आपण भरपूर मनापासून प्रेम करतो. आणि म्हणूनच हा व्हॅलेंटाईन डे स्पेशल बनवण्यासाठी आपल्या डोक्यात नेहमी विचार चालू असतात की कोणतं बरं गिफ्ट द्यावं आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला, ज्याने हा व्हॅलेंटाईन्स डे त्याला नेहमी लक्षात राहील. आणि म्हणूनच मी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत नवऱ्याला आपण कोणतं व्हॅलेंटाईन्स डे गिफ्ट म्हणून देऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तुम्हाला परवडतील आणि तुमच्या नवऱ्याला जाम आवडतील असे गिफ्टचे काही ऑप्शन्स मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि सर्वात शेवटचा भन्नाट असा ऑप्शन पाहण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. त्यातला फर्स्ट ऑप्शन आहे जिमची मेंबरशिप. येस, तुम्हाला जिमची मेंबरशिप ही एक व्हॅलेंटाईन्स डे गिफ्ट म्हणून त्यांना द्यायचं आहे आणि त्यांची हेल्थ पण चांगली राहणार आहे आणि त्यांना त्यांच्या आवडीचं कामसुद्धा करायला मिळणार आहे. सेकंड ऑप्शन आहे क्रिकेट. मोस्टली आपल्याला माहिती आहे सर्व मेन्सचं क्रिकेट हा आवडता गेम आहे. त्यामुळे जर तुमच्या सिटीमध्ये कुठे क्रिकेटच्या मॅचेस चालू असतील तर त्याचं तिकीट, लाईव्ह क्रिकेट पाहण्याची एक संधी तुम्ही त्यांना ॲज अ गिफ्ट म्हणून देऊ शकता. थर्ड ऑप्शन म्हणजे ट्रेकिंग. तुम्हाला आणि तुमच्या पार्टनरला जर फिरायला, भटकंती करायला आवडत असेल तर एखाद्या ग्रुपचं ट्रेकिंग मेंबरशिप तुम्ही ॲज अ गिफ्ट म्हणून त्यांना देऊ शकणार आहात. फोर्थ ऑप्शन म्हणजे मूवी डेट. येस, मूवीला तर आपण पण नेहमी तिकीट आणि पैसे तेच भरतात असं मला वाटतं. पण यावेळेस कोणता मूवी पाहायचा आहे तुम्हाला ठरवायचं आहे आणि surprise movie ticket as a gift म्हणून तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. फिफ्थ ऑप्शन म्हणजे शॉपिंग. शॉपिंग हे तर आपल्या सगळ्यांनाच आवडतं. आज पण तुम्हाला शॉपिंगला जायचं आहे, पण शॉपिंग आज तुमची नाही करायची आहे. शॉपिंग ही आपल्याला आपल्या नवऱ्यासाठी, त्यांच्यासाठी करायची आहे. त्यांना जी शॉपिंग आवडते ती आपल्याला करायची आहे. आपल्याला फक्त त्यांची सोबत द्यायची आहे. तुम्हाला आणि तुमच्या पार्टनरला फोटो काढायला जर आवडत असतील तर या व्हॅलेंटाईन्स डेला एक छान फोटोशूट तुम्ही प्लॅन करू शकता, ज्याने तुमचा हा व्हॅलेंटाईन्स डे एकदम मेमोरेबल असणार आहे. तो ऑप्शन म्हणजे लाँग ड्राईव्ह. येस, एकदम तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत लाँग ड्राईव्हला जाणं आणि सोबत रोमॅन्टिक गाणे हे एकदम बेस्ट कॉम्बिनेशन असणार आहे व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करण्याचं. आठवं ऑप्शन्स म्हणजे लव्ह लेटर. आता लव्ह लेटर म्हटलं की त्यांना लिहायचं तरी काय असा प्रश्न आपल्याला पडतो. आपल्या मनातल्या भावना, ज्या फिलिंग्स ज्या आपण त्यांना कधी बोलू शकलो नाही, ते तुम्हाला एखाद्या छानशा लेटरमध्ये त्यांना लिहून कळवायचं आहे, ज्याने तुमचं लव्ह, प्रेम हे डबल होणार आहे. नेक्स्ट ऑप्शन म्हणजे तुम्हाला अशा एखाद्या ठिकाणी जायचं आहे, अशा एखाद्या प्लेसला भेट द्यायची आहे, जिथे तुम्ही लग्नाच्या पहिले एकमेकांना भेटण्यासाठी आतुर होत होता, जिथे तुम्ही भेटत होता. अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमच्या जुन्या आठवणींची उजळणी करायची आहे आणि तुमचा व्हॅलेंटाईन्स डे स्पेशल बनवायचा आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी बोलल्याप्रमाणे लास्ट आणि 10th option म्हणजे वेट लॉस. येस, मला माहिती आहे की लग्नानंतर आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायला तेवढासा पुरेसा वेळ मिळत नाही आणि म्हणूनच आपलं थोडंसं वेट गेन होतं. पण यावेळेस आपल्याला तेच करायचं आहे. थोडंसं डाएट फॉलो करून आणि एक्सरसाइज करून, स्पेशल एफर्ट्स घेऊन आपल्याला 5 to 10 kg weight loss करायचं आहे. कारण हे की जे तुमचं वेट कमी झाल्यावर, वजन कमी झाल्यावर जे तुमचं लुक दिसणार आहे ना, ते तुमच्या नवऱ्यासाठी आत्तापर्यंतचं सर्वात बेस्ट व्हॅलेंटाईन्स डे गिफ्ट असणार आहे, हे तर मी 100% तुम्हाला सांगू शकते.
Okay girls, thank you so much पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जे 10 ऑप्शन्स मी तुम्हाला दिले त्यातलं तुम्ही काय करणार आहात आणि तुमचा व्हॅलेंटाईन डे कसा सेलिब्रेट करणार आहात हे मला नक्की कळवा. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls chya gappa.